सध्या पारदर्शक शब्दाचा बोलबाला आहे. विशेषतः मुंबई महापालिकेचा कारभार हा पारदर्शक असावा याच मुद्द्यावरती निवडणूक लढवली गेली आणि आता सुद्धा मुख्यमंत्र्यांनी आग्रह धरलेला आहे आणि उपलोक लोकायुक्ताची नेमणूक करणं, तीन सदस्य समिती नेमणं याचं देखील त्यांनी सुतोवाच केलेलं आहे. अर्थात शिवसेनेने मात्र Uplokaukt नेमायचं असेल तर वर्षावरती नेमा असं म्हटलेलं आहे. मुंबईमध्ये राजकारण सुरू आहे, पण विशेष म्हणजे पुण्यामध्ये जिथं भाजपला एक हाती सत्ता मिळालेली आहे, बहुमत मिळालेलं आहे, तिथं सुद्धा अशा प्रकारे नेमणूक करावी असा आग्रह खुद्द पुण्याचे जे खासदार आहेत Anil Shirole यांनी धरलेला आहे. आपण थेट त्यांच्याशी बातचीत करूया. सर, स्वागत आहे. pune महापालिकेमध्ये सुद्धा अशा पद्धतीनं नेमावं असं तुम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलंय, काय तुमची मागणी?
आणि सर्वप्रथम मी Uplokaukt पद निर्माण करून ही जी समिती नेमली याबद्दल मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं खूप मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार मानतो. पारदर्शक आणि चांगला कारभार होण्यासाठी ह्याची गरज आहे, ते करतातच आहे. माझं यामध्ये असं म्हणणं आहे की त्यांनी मुंबईसाठीच हे केवळ केलेलं नाही आहे, त्यांच्या मनामध्ये सर्वच महानगरपालिकामधला कारभार हा पारदर्शी आणि चांगला व्हावा याच्यासाठी त्यांनी ही व्यवस्था केलेली आहे आणि त्यांच्या मागणीला माझं अनुमोदन आहे.
तुमचं असं म्हणणं आहे की हा फक्त मुंबईपुरता नाही, पुण्यामध्ये सगळीकडेच होणार हा
हा विषय सगळीकडेच होणार आहे अशी मी त्यांची जी पत्रकार परिषद पाहिली आणि मी जे काही थोडी माहिती घेतली त्यावरून त्यांचा हेतू जो आहे तो सर्वच महानगरपालिकेमधला कारभार चांगला व्हावा, पारदर्शक व्हावा.
पारदर्शी कारभार व्हावा अशी जनतेची मागणी आहे आणि त्या दृष्टीनेच मुख्यमंत्र्यांनी हा जो काय निर्णय घेतलेला आहे Uplokaukt आणि समिती नेमण्याचा, तो मुंबईपुरता नाही आहे, तो सगळीकडे आहे. असं असेल तर ही चांगली गोष्ट आहे, कारण असं जर झालं तरच खऱ्या अर्थाने पारदर्शक कारभार होईल. त्यामुळे Uplokaukt आणि त्रिसदस्य सदस्य समिती ही सगळीकडे नेमा असा जो आग्रह आहे तो वाढत चाललेला आहे. पुण्यामध्ये देखील खासदार Anil Shirole यांनी तशी स्पष्टपणे मागणी केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह Advait Mehta, I B N Lokmat, Pune.